राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागे आपण एक व्हिडिओ बनवला होता, बलठाणचे ते बाबा सांगितले होते नाही का, त्यांचं टीप हेलगं विक्रीला टाकलं होतं व्हिडिओमध्ये. ते त्यांनी ते भेटलेत, म्हणजे त्यांनी ते विकलेत. आणि मग त्यांना विचारू, गिराईक आले होते आणि त्यांना विचारू मग कितला दिलेत काय मग ते पाहून घेऊ आणि मग बोलू त्यांच्याबरोबर. राम राम बाबा.
राम राम.
मग जनावरांका आलेत?
हा.
कवाशी सोडल्यात?
एवढे तर आणला तिकडं, चार चार तर आणला तिकडे काढे.
हा, असं आहे का?
हा.
मग पाऊस कसं काय झाला काल?
काल नॉर्मल झाला, जास्त नाही.
जास्त नाही. नुकसान काय केली?
नाही, नुकसान नाही, अजून कापायचं आली नाही तर.
हां.
हां.
मग काय? तेच मग तुम्ही नाही का मागं ते हेलगं म्हणत होतं <clears throat> विकायचे, ते आपण व्हिडिओ टाकला होता आणि ते घेतलं कोणातरी ना?
हा.
दिलं. तर ते कितला तुम्ही सांगितलं होतं त्या टायमाला, काय किंमत सांगितली होती?
80 सांगितलं होतं मी.
आणि मग कितला दिलं?
70 आणि 2,500 रुपये.
म्हणजे 72.5ला दिला.
हा.
ते ह्या बाबांनी ते हेलगं विकून टाकलं. ते हे हेलगं होतं ते आता दाखवतो मित्रांनो. चांगलं होतं हेलगं. चला पुढं. आणि ते बरं गेलं का तुमच्या म्हणण्यानं?
हा, मग बरं गेलं तर मग आता हा आता 80पर्यंत पण ते चला तिकडं.
चढत नाही गिराईक.
हा हा.
आणि नेलं नाही अजून, यावर झाला ना? काय बाबा?
हा, नाही नेलं अजून.
ते त्यांचं हेलगेत काय म्हण, कधी नाही यायला येईल काही?
तसा काही सांगितलं नाही, बरं मग म्हण बुवा, आलो बुवा.
आलो म्हणून यायला.
हा.
मग येतील नाही याला झाला यावर तर म्हणजे.
हा.
म्हणजे आता काय 4-5 दिवस झालं व्यवहार झालाय.
हा.
मग आता येतीलच 4-5 दिवसात नेत्यातच.
हा.
व्यवहार झालो. हे त्यांचं हे हेलगं होतं, आपण टाकलं होतं विक्रीला ते. हे मोठा येतं ना, चार दात येत ना?
हा.
हे असं येतं. इथं राहा बरं, म्हणजे पाठवून द्यायला का विकलं म्हणून सांगाय.
हा.
चालेल मग काय, बरं गेलं म्हणता तुम्ही. मग थांबूया मित्रांनो इथंच. धन्यवाद.